नमस्कार, जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो. तर आपल्या शेतामध्ये मित्रांनो जे टाटर असतं तर ते टाटर कोण बोरसाठी वापरतं किंवा कोण खड्ड्यातल्या मोटरीसाठी पण वापरतं. तर या मोटरीला मित्रांनो आपल्याला जर ऑटोमॅटिक बसवायचं असेल म्हणजे ऑटो स्विच जर बसवायचे असतील तर या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने त्याची वायरिंग असते याचा व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण प्रसिद्ध करणार आहोत. परंतु आता ऑटोमॅटिक जर आपल्याला बघायचं झालं, समजा हे ऑटोमॅटिक आपल्याकडे एक जुनं ऑटोमॅटिक आहे, हे मित्रांनो एल एन टी कंपनीचं ऑटोमॅटिक आहे. तर याच्यामध्ये बघू शकता की red, yellow, blue, green, white आणि ग्रे याच्यामध्ये मित्रांनो सहा वायरे दिलेले आहेत आणि ह्याचं टायमर पण दिलेलं आहे. तर आता आपण या ठिकाणी आपले जे स्टार्टर आहे तर त्या स्टार्टरवरती ही वायरिंग कशी सेट करायचं हे आता आपण बघूयात. तर पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला आर वाय बी म्हणजे रेड, येलो आणि ब्ल्यू ही वायर मित्रांनो मेन थ्री पेसला आता जोडवायची. आता एक एक सविस्तर तुम्हाला मी दाखवतो आता वायर कसं जोडायचं. पहिल्यांदा आपण या ठिकाणी स्टार्टर पशी आल्यानंतर मित्रांनो आपले जे किटकिट असतात तर तो आपला सप्लाय पहिल्यांदा बंद करायचा आहे, कारण आपण जर इथं सप्लाय चालू करून जर केलं तर इथं चुकीला माफी नाही, कारण डायरेक्ट तर वरी जावं लागतं. त्यानंतर पहिल्यांदा आपण या ठिकाणी एक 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 या ठिकाणी आपण किटकिट काढून घेऊ. किटकिट काढल्यानंतर मित्रांनो आता आपण एक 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 कनेक्शन देऊ. आता पहिल्यांदा आपल्याला आर वाय बी आहे तर या ठिकाणी आपण आर वाय बीचं कनेक्शन देऊयात. या ठिकाणी मी ह्याचे आर वाय बी बाजूला करतो पहिल्यांदा. हां, तर हे बघा आता ही तीन वायर इकडं आणि तीन वायर इकडं. आता ही तीन वायर मित्रांनो आपला मेन सप्लायला जायचे द्यायचे इथं. आता मी मेन सप्लाय देतो, इथं बघू शकता हो का टाटरमध्ये रेड, येलो आणि ब्ल्यू आहे. तर जशाच तसं या ठिकाणी आपल्याला आता ही कनेक्शन करून घ्यायचे. आता मी एक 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 कनेक्शन करतो. त्याच्यानंतर या ठिकाणी आता मध्ये येल्लो आहे तर येल्लोला येल्लो जोडवायचं आहे. आणि या ठिकाणी शेवटी ब्ल्यू आहे, हे ब्ल्यूला ब्ल्यू जोडतो इथं.
आता हे आपले आर वाय बी या ठिकाणी जोडणं झालेलं आहे. त्याच्यानंतर आहे आपल्याकडे आता ग्रे कलर आणि व्हाईट कलर आणि दुसरा आहे आपल्याकडे ग्रीन कलर. आता आपल्याकडे तीन या ठिकाणी वायरी या ठिकाणी शेवटी शिल्लक राहिल्यात. तर आता ह्या तीन वायरीचं कनेक्शन कुठं कुठं द्यायचं हे तुम्हाला दाखवतो, थोडं जवळ येते. आता आपला जर टाटरला जर आपल्याला ऑटोमॅटिक बसवायचं असेल तर पहिल्यांदा या ठिकाणी एक तार आहे मित्रांनो, ही जॉईंट केलेली असते नाईन फाईव्हला आणि नाईन थ्रीला. तर पहिल्यांदा आपल्याला याच्यामधला ही तार काढावं लागेल, तर कारण त्याच्याशिवाय आपलं ऑटोमॅटिक चालत नाही. समजा ही जर आपण जर नाही जर काढलो तर या ठिकाणी ऑटोमॅटिक चालणार नाही. आणि ऑटोमॅटिक जर तुम्हाला बसवायचं नसेल तर हा या ठिकाणी जॉईंट नाईन थ्रीचा नाईन फायचा केल्याशिवाय ही टाटर पण ऑटोमॅटिक म्हणजे ऑटोमॅ टाटर तुमचं वर्क करणार नाही. तर आपण पहिल्यांदा आता ही या ठिकाणी वायर काढून घेऊयात. या ठिकाणी अशी वायर असते, ही वायर काढावं लागते. तर आता आपण बघू शकता की ह्याच्यावरती पण मित्रांनो सगळं दिले की ग्रीन वायर जे असतं, हे बघा, हे बघा ही ग्रीन वायर, तर आपल्याला हे जोडायचे आहे नाईन फाईव्हला. तर इथं टाटरवर पण दिलेलं असतं मित्रांनो, हे बघा नाईन सिक्स नाईन फाय आहे, नाईन थ्री आहे, नाईन फोर आहे, हे सर्व या ठिकाणी दिलेलं असतं. तरी पण आपण शेतकऱ्याला थोडं विचारावं लागतं की बुवा हे कसं आहे काय, तर आता विचारायची गरज नाही, डायरेक्ट सगळ्या दिलं असतं. आता ही ग्रीन कलरचं या ठिकाणी बघू शकता नाईन फायला दिलेलं आहे. तर या ठिकाणी नाईन फाईव्ह या ठिकाणी आहे, या ठिकाणी डायरेक्ट नाईन फाईव्हला आता मी जोडलोय, फिट करून घेऊ. त्याच्यानंतर आता आपल्याकडे दोन शिल्लक आहेत, एक व्हाईट आणि एक ग्रे. तर व्हाईट द्यायच्या मित्रांनो नाईन थ्रीला, या ठिकाणी बघू शकता इथं व्हाईट आहे नाईन थ्री. आता मी इथं सप्लाय देतो ह्याला. त्याच्यानंतर आता आपलं फक्त एक शिल्लक आहे मित्रांनो ग्रे. तर ग्रे ग्रे कलरचा आपल्याला या ठिकाणी नाईन फोरला द्यायचे आहे. तर हे बघा इथं नाईन फोर आहे आपलं, या ठिकाणी आपण सप्लाय देऊ नाईन फोरचा. आणि सगळे वायर मित्रांनो या ठिकाणी टाईट करून घ्या, कारण कुठली जर वायर या ठिकाणी जर नसेल तर या ठिकाणी आपला सप्लाय येणार नाही ऑटोमॅटिकला.
तर आता बघू शकता आपल्या सगळ्या वायरी या ठिकाणी फिटिंग करून झालेली आहे. आणि आता आपल्याला लावायचा आहे टायमर मित्रांनो, हे एल एन टी कंपनीचा आहे. त्याला पाच मिनिटापर्यंत या ठिकाणी टायमिंग लावू शकता. आता याचा पाच मिनिट आहे, याला कमी करतो. याला साधारणतः एक मिनिटाचा टायमिंग लावलेला आहे आता मी. आणि लावल्यानंतर या ठिकाणी आता आपण फ्यूज घालायचा आहे. फ्यूज घातल्यानंतर या ठिकाणी आता आपल्या टायमरमध्ये सध्या लाईट नाही, कारण आपली थ्री फेस लाईट एक दहा पंधरा मिनिटामध्ये येते. आल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की आपलं ऑटोमॅटिक वर्क कसं करतंय. नमस्कार मित्रांनो, आता आपल्याकडं थ्री फेस लाईट आलेली आहे आणि आपल्या टायमरमध्ये पण या ठिकाणी ग्रीन कलर या ठिकाणी आलेला आहे. आता आपण दोन मिनिटाचं ही टायमर या ठिकाणी सेट केलेलं आहे आणि दोन मिनिटानंतर या ठिकाणी आपली मोटर बघा ऑटोमॅटिक स्विच कसं ऑपरेट होतं. हो का, ही बघा ऑटोमॅटिक आता आपलं ओपन स्विच झालेलं आहे आणि खटकन आवाज पण आला. आणि हे बघा आपली मोटर या ठिकाणी चालू झालेली आहे. हो का, आता बघा ह्याकडे तुट्ट्या स्प्रिंकलरच्या तुट्ट्या पण इकडं.